नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी गाईड्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता जे तुमचे ॲग्रिकल्चरचे ॲडमिशन चालू होते किंवा तुमची इंजिनिअरिंगची सुरुवात होणार आहे, परंतु आपण एक मागे एक घोषणा झाली होती की मुलींना हे शिक्षण मोफत होणार आहे, तर त्याबाबतचा जी आर अद्यापही आलेला नव्हता. तर विद्यार्थी मित्रांनो किंवा पालक जे व्हिडिओ आपले पाहत आहेत, प्रथमतः सर्वांचे आपल्या STUDY GUIDE प्लॅटफॉर्मवरती हार्दिक स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो किंवा पालकांनो, आता आपण जो मुलींचं शिक्षण आहे तर ते मोफत होणार आहे, तर त्याचा जी आर आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जो आपला जी आर आहे तर तो नक्की कसा असणार आहे, खरंच मुलींना शिक्षण माफ होणार आहे का आणि त्याचं लिमिट काय असणार आहे, हे आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, जी आर आलेला आहे शंभर टक्के आणि खरा जी आर आहे. व्यावसायिक अभ्यासक्रम प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस, त्याचबरोबर सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या एस सी बी सी, त्याचबरोबर तुमची ओ बी सी या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के ऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर करण्याबाबत हा जी आर आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे काय आहे, जर एस सी एस टीला तुम्हाला शंभर टक्के स्कॉलरशिप होती, परंतु S C B C, O B C आणि ई डब्ल्यू एस या तीन कास्टला तुम्हाला पन्नास टक्के स्कॉलरशिप होती. आता या वर्षापासून दोन हजार चोवीस पंचवीस वर्षापासून तुम्हाला S C B C, E W S किंवा ओ बी सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के ऐवजी शंभर टक्के स्कॉलरशिप लागणार आहे. परंतु या जी आरचे नक्की सर्वांना फायदे आहेत का नाही ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण, औषधी द्रव्य विभाग व कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग या विभागांच्या अधिपत्याखालील शैक्षणिक संस्थांद्वारे राबविल्या जाणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या इतर मागासवर्गीय O B C, E W S, S C B C या प्रवर्गातील वार्षिक कौटुंबिक उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी असलेल्या पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभ देण्यात येतो. व्यावसायिक शिक्षणांमध्ये मुलींचे प्रमाण छत्तीस टक्के इतके मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक घोषणानुसार धोरणानुसार व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्या, तसेच महिला सक्षमीकरणाअंतर्गत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमांचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नये ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीतील विचारविनिमयाअंती पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. आता निर्णय काय आहे तो आपण पाहूया. राज्य राज्यातील मेडिकल असतील तुमचे, त्यानंतर शासकीय म्हणजे राज्यातील शासकीय महाविद्यालय, शासन अनुदानित किंवा अशासकीय महाविद्यालय, तुमचे प्रायव्हेट किंवा गव्हर्नमेंट महाविद्यालय, अंशतः अनुदानित टप्पा अनुदान व कायम विनाअनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतने, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे, खाजगी विद्यापीठं.
स्वयं अर्थसहाय्यक विद्यापीठे वगळून व सार्वजनिक विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबवण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस कॅप व्यवसायातील कोट्यातील व संस्थास्तरीय प्रवेश वगळून प्रवेशित विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतील इतर इतर मागास वर्गातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या अर्जाचे नूतनीकरण केलेल्या मुलींना उच्च व तंत्र शिक्षण विभागात वैद्यकीय शिक्षण, औषध द्रव्ये विभाग, कृषी विभाग, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विका विभाग व इतर मागास व बहुजन कल्याण विभाग या विभागांकडून सध्या देण्यात येणाऱ्या शुल्क शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभाऐवजी शंभर टक्के लाभ देण्यास शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून शासन मान्यता देण्यात येत आहे. तसेच यासाठी येणाऱ्या नऊशे सहा पॉईंट पाच कोटी एवढ्या अतिरिक्त आर्थिक भारास मान्यता देण्यात येत आहे. वरीलप्रमाणे शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये शंभर टक्के सवलत देण्याच्या योजनेने योजनेचा लाभ कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या अर्जाचे नूतनीकरण केलेल्या महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय दिनांक सहा चार दोन हजार तेवीस मध्ये नमूद केलेल्या संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा अनुदेय करण्यात येत आहे. सर्व संबंधित प्रशासकीय विभागांकडून आर्थिक तरतुदी सुधारित करून सदर योजनेचा निधी हा संबंधित प्रशासकीय विभागांच्या लेखा शीर्षांतर्गत अर्थसंकल्पित करण्यात यावा. तसेच शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क लाभाच्या अंमलबजावणीकरिता सर्व संबंधित प्रशासकीय विभागांनी आवश्यकतेनुसार स्वतंत्र आदेश निर्गमित करावे. मराठा आरक्षण व सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार ई डब्ल्यू एस प्रवर्गात इतर मागास वर्गाप्रमाणे उत्पन्न मर्यादेचे निकष एकसमान करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने प्रस्तावित केल्यानुसार उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या सात दहा दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात मान्यता देण्यात येत आहे. ई डब्ल्यू एस आरक्षणातून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत लाभ अनुदेय करताना ई डब्ल्यू एस प्रमाणपत्राऐवजी आई व वडील दोन्ही पालकांचे एकत्रित उत्पन्नावर आधारित सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र अनुदेय करण्यात येत आहे. तथापि जे विद्यार्थी नोकरीत असतील, ज्यांच्या आई वडील यांच्या उत्पन्नासोबत विद्यार्थ्याचे उत्पन्न उत्पन्न प्रमाणपत्रासाठी विचारात घेण्यात यावे. त्याचबरोबर दुसरी काय आहे, ई डब्ल्यू एस आरक्षणातून शैक्षणिक प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेचा लाभ प्रथम वर्षाकरिता मिळाल्यानंतर ही सवलत त्याच्या अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत अनुदेय राहील. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासून दरवर्षी उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता राहणार नाही. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्राबाबतच्या उपरोक्त तरतुदी संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांना सुद्धा अनुदेय करण्यास मान्यता देण्यात येत आहे. संबंधित प्रशासकीय विभागांनी वरीलप्रमाणे त्यांच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करावी. या व्यतिरिक्त योजनेच्या अन्य अटी शर्ती कार्यपद्धती कायम राहतील. सदर शासन निर्णय दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिलेल्या मान्यतानुसार निर्गमित करण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेश आदेशानुसार व नावाने. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता हा जी आर काय होता, किती शं पन्नास टक्केपेक्षा ते पहिली स्कॉलरशिप पन्नास टक्के होती, परंतु आत्ताची जी स्कॉलरशिप असणार आहे ती शंभर टक्के करण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ नक्कीच समजला असेल. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी, शैक्षणिक अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर फॅमिलीपर्यंत सर्व सर्वांपर्यंत हा आपला संपूर्ण जी आरचा व्हिडिओ तुम्ही तुमच्या संपूर्ण विद्यार्थी मित्रांपर्यंत किंवा तुमच्या पालकांपर्यंत ह्या व्हिडिओची लिंक शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.